दसऱ्याच्या सर्वांना खूप सारे शुभेच्छा आहे. फौजी साहेबांसोबत गप्पा मारूया आज. काय यार, दाराचं. पंडित, पंडितला आवाज देते मी, आवाज. या या. जेवण झालं का सर्वांचं? आज तुमच्यासाठी मी वेळ काढून त्यांना सांगितलं या बसायला म्हणून. हा. या लवकर, वेळ असं परत दिवस भेटणार नाही तुम्हाला. फौजी साहेबांना पकडून आणलंय, लवकर या. असं थोडंसं करायचं म्हणते कॅमेरा, हा ना. आलेत आलेत फौजी साहेब, या लवकर. हा अर्चना ताई, जेवण झालं का? नमस्कार. <clears throat> Hello. आणि निमू काय करतोय? <clears throat> दाजीबांना आणणार आहे आता पकडून, थांबा. <laughs> या या. नेटवर्कच इश्यू होतोय. दसऱ्याच्या शुभेच्छा सर्वांना, ठीक आहे, कारण आज दसरा आहे. पप्पा का चले गए भाई? झोपला तो? अच्छा. जेवला का? अच्छा. मी पण आज लवकर म्हटलं लाईव्हवर आणते त्यांना, म्हणलं चला सर्वांनी लई दसरा काढलाय, परत हा वेळ ही भेटणार नाही, म्हणून आज थोडंसं वेळ होता त्यांना म्हणलं चला बोलूया आज. तर म्हणले ठीक आहे. थोडं कॅमेराचं सटचं शेट चाललाय माझा. ओ नो. हा.
या या. सेटिंग करत आहे मी. कोमलताई, हा आली, मी आली. हाय कोमलताई. हा दादा येते येते. पंडित या लवकर, बोलवा बोलवी चालली तुमची. कोमलताई, जेवण झालं का? गुढी सॉरी, दसऱ्याच्या सर्व ये माही दाजी आणि तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आहे आमच्याकडून. आवा दाजीला पकडून आणले, पकडून पण पळालीत की अजून थांबा, हिला झाले. कोमलताई, जेवण झालं का? माई झोपली का कोमलताई? आज कळालं कोमलताईला आली लाईव्ह. ह्याच्यात एवढा जसा काळा दिसतोय चेहरा, तसा तर नाही, कसला दिसतो चेहरा. विजयदशमीची हार्दिक शुभेच्छा आहे ताई तुम्हाला पण, सेम टू you. माझी जयू, माझं खूप प्रेम. हो, माझं पण खूप आहे ताईचं खूप झालं. बसली तुम्हाला. अच्छा, बघते का माही? काय करते बाळा? हो, हाय माही. मावशीसाठी काय शब्द लिहे पंडित. येते येते. ती गायूला भरवत होते ना, गायूचं असतं. गायूला म्हणजे सोडायचं म्हणजे जीव होत नाही असं असतं. आमचं जेवण झालं कोमलताई. आज ना विचार केला यांना आज आणायचं तुमच्यापर्यंत. थोडा वेळ काढायला लावला. दसरा आहे. हो हो कोमलताई, माझं झालं जेवण. मुलं आहेत, टीव्ही बघते सोनू पिलू तिघं पण. दाजी या लवकर. बघा हाय करते, थांबा येते <laughs> येते येते. निमुताई पिलूची. हो पिलूची वय लय लय. आले आले. हां, कुठला तुमचं काय? या लवकर. हां येते येते, या लागलेत फौजी साहेब, या लागलेत. सगळे welcome करायला लागले दाजीबांना. कसं यावं आहे नाही.
हाय हाय कोमलताई. सांगितलं. अच्छा, मम्मीने सांगितलं. तू बघतेस माई, बघ किती गोरी जाऊन किती काळी दिसते माई. तुझी माऊ कशी दिसते. काय नाही, जशी तू जेवली बाळा? काय मम्मीला बनवलं होतं आज? Welcome दादा तुम्हाला. अच्छा, येते येते तुमचे दादा येते, थांबा, इकडून येते. अच्छा, माई बाळा जेवले ना? येते येते. तेच म्हणलं चला आज. आणि मावशीचा पण कॉल आला होता आत्ताशी. मी म्हणलं मावशी जॉईंटवर हे लाईव्हवर येणार आहेत जावई बापू, तर इतक्या आनंद झाल्या, इतक्याच खुश झाल्या. कारण सगळ्यांसाठीच मी घेऊन आले, त्यांना एवढा हे नसतो, नको वाटतं याला, तुझं तू बघ म्हणते. माई बाळानं गरम गरम खाल्ले. पिलू सोनू बघ त्या ह्याच्यामध्ये लागलेत टीव्ही मध्ये. माई टीव्ही बघायला लागलेत. हो. इकडून या, नेट नाही तिथं. या लागलेत, या लागले. हा, या या, welcome हाय फौजी साहेबांचं पण आहे का नाही. आता सुरेखा मावशीनी पण एवढ्या खुश झाल्या, कम्युनिटीला पण टाकलं आणि इथं सुद्धा टाकलं की व्हिडिओला पण खूप आनंद होईल मला म्हणून. अर्चनाताई, काय बनवलं होतं आज खायला? मी येणार आहे लवकर. बघा, फौजी साहेबांना बघून लगेच लाईक का वाढते ना, आम्ही म्हणजे नको वाटतंय. कोमलताई, तुम्ही काय बनवलं होतं आज? मी फौजी साहेब जर आले ना, मी काय बोलणार नाही, सगळं तेच बोलतील. ठीक आहे, मी शांत बसणार आहे, शांत, एकदम शांत. हा, माझा नेटवर्क तर इश्यू नाही ना होत? कारण इथं लय प्रॉब्लेम आहे, जामर लागून जातात इथं. <laughs> इथं या. हा, आले बघा.
जय हिंद सर्वांना.
हा, आता आले बघा तुमचे लाडके दाजी साहेब, जावाई बापू.
लाईव्ह वरती थोडा आत्ता बोलून थोड्या वेळानं येतं जे बॅकग्राऊंड आहे ते.
आवाज. हा.
किती लाईव्हला?
28 आहेत. आताच म्हणजे आता तर आपण जास्त करून लाईव्ह घेत नाही ना, त्यामुळे कुणाला कळत नाही जास्त की लाईव्ह वर येणार आहेत काय.
हां. आहे. सर्वांना कसं या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती सर्वांचं स्वागत आहे आणि मी पहिल्यांदाच तुमच्याशी इंट्रोडक्शन करतोय ना. म्हणजे सर्वांच्या ह्याच्यावरती मीट व्हायला म्हणजे कसं, एकतर सर्वांना थोडं जवळकी लागते. मी तर कधी या प्लॅटफॉर्मवरती राहत नाही, कारण की तसं कारण पण आहे. तसं आम्हाला थोडंफार रिस्ट्रिक्शन असतं ते. ते तर तुम्हाला माहितीच असेल ती. जयू काय तुमच्याबरोबर ती वारंवार बोलतच असते ती. आणि म्हणजे बघणारे जे कसे असते तर व्हिडिओ जे अनेक भागातून असे महाराष्ट्रामध्ये कसे एकच लँग्वेज नाही ना, प्रत्येक भागात कसे अलग अलग भाषेत थोडं चढ उतार आहे. कुणाला माझी थोडी बोली भाषा थोडी कसं आहे, बरेचदा बाहेर राहून शनी मला थोडं मराठी पण थोडं कमीच येते, कारण की 22-23 वर्ष झाली मी सध्या.
हे तर नाही होत ना.
हं?
एक मिनिट आज. अच्छा, कसं काय आपल्याला कमेंट ओपन होईना?
काय ना? कुठली?
एक मिनिट, कमेंट तर यायला लागलीत. कमेंट कशा वर खाली होईना आपल्या कमेंट.
नेटवर्कचा इश्यू आहे का?
नेटवर्कचा खूप इश्यू आहे.
नेटवर्क
झालं ते नेटवर्क असणार आहे, पण कसं दुसरी पण कमेंट आलेत ना, पण कसं वर जाईना? नेटवर्कचा तर इश्यू नाही ना?
थोडं पॉज कर बरं. लाल्याला बोलव.
सोनी, ये देखो. दुसरी पण आले ना.
लाल्या.
असं तुम्ही नाही बोलणार, मला मराठी येत नाही. अच्छा, ये देख सोनो, इसमें कमेंट ओपन हो रही है, इसमें क्यों नहीं आ रही है?
अरे इधर कैसे नहीं आ रहा रे?
देखो, सुरेखा मासी आ गई. सुनीता.
इसमें क्यों नहीं आ रहा?
ये देखो, इसमें उस दिन भी ऐसे ही हो गया था.
क्या?
ये देखिए, ये हिल ही नहीं रहा. ये देखो, कितने सारे ये है ना कमेंट, उसमें ओपन क्यों नहीं हो रहा?
शो कर दो ना, हाइड तो नहीं हो गया?
देखो.
शो करू?
शो करो.
हाँ.
करना तो.
क्या बोल रहा?
ओपनच होईना. इकडं कमेंट चालू आहे. सुरेखा मावशी या, श्री स्वामी समर्थ ताई.
यही करना पड़ेगा शायद.
विजयदशमीच्या सर्वांना शुभेच्छा.
क्या है?
यही करना पड़ेगा, यहीं से देख लो.
नहीं ना, हाँ, अच्छा चल रहा है क्या? कोई बात नहीं, इतना देऊ आपण. लेकिन उसमें ऐसा क्यों हो रहा है? उस दिन भी ऐसे ही हो गया है.
ग्लिच रहता है, ग्लिच.
हाँ.
दोबारा जाऊं क्या?
ग्लिच? नाही, त्याला नेट मारलं पाहिजे.
हाय ना नीट.
हा.
तुम्ही बोलत राहा, बोलत राहा.
चालू आहे का?
चालूच आहे ना, ते काय चालू आहे.
हां.
तुम्ही बोलत राहा, मी कमी इथून कमेंट हे चालू करेन.
थोडं सॉरी फॉर डिस्टर्बन्स, कारण की नेटवर्कचा थोडा इश्यू आहे, त्यामुळं ह्या मोबाईलवरती मला काही खाली कमेंट तुमचे दिसत नाहीत.
हां. मी सांग, येत आहेत कमेंट.
ठीक आहे.
हां, संध्या, संध्या हाय ताई.
एक मिनिट.
आणि दादा, हां, त्याच्यावर दिसतंय आणि ह्याच्यावर काहीच हे होईना झालंय. काय नाही, तुम्ही बोलत राहा.
मला कोणी काय केलेलं कसं समजणार आहे बघू.
किती चालू तर आहे, अशी का बरं होते?
नाही, ते बघितलं पाहिजे ते. आता हे जर नेटवर्क येत नाही.
मी परत जाऊन हे करू का?
हम्म.
एक मिनिट, मी माघारी रिटर्न करते. लाईव्ह रिटर्न येते. ओके.
हे बघ.